घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आणि खास करून मगाशी आत्ताच आपल्याला विवेकजींनी ज्या पद्धतीने सांगितलं की आम आदमी पार्टी रुजवण्यामध्ये किंवा ही चळवळ इथं वाढवण्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं मोठं योगदान आहे, सिंहाचा वाटा आहे आणि त्याच्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचा आभारीसुद्धा आहे. सुराज्य यात्रेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर फिरावं, लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत आणि त्या प्रश्नांना कुठंतरी वाचा फोडून न्याय द्यायचा प्रयत्न करावा, असं साधारणपणे संकल्प ठेवून आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय. 1 मेपासून एका कोपऱ्यातनं, म्हणजे चंद्रपूरसारख्या कोपऱ्यातनं सुरू झालेली यात्रा आज कणकवलीमध्ये आली. सिंधुदुर्ग जिल्हा बघितल्यानंतर काही समस्या आमच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात. म्हणजे साधारणपणे 90च्या दशकामध्ये, म्हणजे 1990ला आपला जिल्हा पर्यटक जिल्हा म्हणून डिक्लेअर झाला, पण आज 2025 आहे, म्हणजे जवळपास 35 वर्ष आपल्या जिल्ह्याला पर्यटनाचा दर्जा मिळूनसुद्धा आपल्या शेजारी जर आपण गोवा बघितलं तर तिथं मात्र जो पर्यटकांचा ओघ आहे त्याच्या प्रमाणामध्ये जर आपण कणकवली किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर फार कमी आहे. याचं आत्मपरीक्षण आपल्याला करावं लागेल आणि याची नैतिक जबाबदारी सत्ताधाऱ्यांनी घ्यावी लागेल. कारण वर्षानुवर्ष आपण या सत्तेमध्ये आहात, वर्षानुवर्ष मंत्रिपदं आपल्या घरामध्ये आहेत, तर अधिकार आणि जबाबदारी या दोन्ही तुम्हाला स्वीकाराव्या लागतील. कोकणातला तरुण रोजगारासाठी आज जर आपण बघितलं तर बहुतांश घरातली तरुण मंडळी ही मुंबई आणि त्याच्या पाठोपाठ पुण्याकडं जाताना दिसत आहेत आपल्याला. या प्रश्नाचं सुद्धा गांभीर्यानं आपल्याला उत्तर द्यावं लागणार आहे. सरकारला आमचा विचार नाही की बाबा असं का, आपल्या इथं खनिज संपत्ती चांगली आहे, वनसंपत्ती चांगली आहे, पर्यावरण चांगलं आहे, पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं कोकण हे नंदनवन म्हणून समजलं जात आहे. असं असताना इथला रोजगार, इथला तरुण, सुशिक्षित तरुण अजूनही जर बाहेर जात असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जात असेल तर आपल्यासाठी ती चिंताजनक आहे. याचंही तुम्हाला उत्तरदायित्व घ्यावं लागेल आणि याचंही तुम्हाला जबाबदारी स्वीकारून पुढची जी काही भूमिका आहे ती मांडावी लागेल.
त्याचबरोबर कोकणातली जर दुरावस्था बघितली आपण, म्हणजे अजूनही खेडोपाड्यामध्ये घेऊया किंवा वाड्या वस्त्यांमध्ये घेऊया, साधनसुविधा फार कमी आहे. म्हणजे मुलांच्यासाठी शाळेचा प्रश्न असेल तर अजून 4-4, 5-5 किलोमीटर चालत त्यांना शाळेत जावं लागतं जिल्हा परिषदेच्या. जर आपण एखादी व्यक्ती आजारी पडली, एखाद्या कातकरवाड्यात असू दे, एखाद्या धनगरवाड्यात असू दे, तर त्याला आजसुद्धा डोलीत घालून त्याला आपल्याला जवळच्या दवाखान्यात आणावं लागतं. या परिस्थितीला जबाबदार कोण? आणि या परिस्थितीला जबाबदार जर सरकार असेल तर त्यांना जबाबदारी घ्यावी. आणि लोकांनीसुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये याच सरकारबरोबर पुन्हा राहायचं, कारण येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असणार आहेत, तर त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमधनं आपल्याला जाणीव करून द्यावी लागेल सरकारला की हे चाललंय ते आता खपवून घेतलं जाणार नाही, हे चाललंय ते चुकीच्या पद्धतीनं चाललेलं आहे. आणि लोकांना रोजगार पाहिजे, लोकांना शाळाच्या सुविधा पाहिजेत, लोकांना आरोग्याच्या सुविधा पाहिजेत आणि त्या दृष्टिकोनातनं सरकारनं पावलं उचलावी असं आवाहन मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करतो. जय हिंद.
राज्य संघटन सचिव, आम आदमी पार्टी. ही जी यात्रा आहे ही आपण चंद्रपूरपासून सुरू केली 1 मेला. 4500 किलोमीटर आपण या यात्रेदरम्यान महाराष्ट्राच्या विविध प्रश्नांचा अभ्यास करत आज सिंधुदुर्गला आलो आहे. एक महाराष्ट्र आपण पुरोगामी राष्ट्र, प्रगत महाराष्ट्र असं आपण राज्य सगळं म्हटलं जातं, पण कुठेतरी प्रगती मुंबईपर्यंतच थांबली आहे का? आज आम्ही गडचिरोली, विदर्भ, मराठवाडा इथे पाण्यासाठी लोकांना वनवन फिरावं लागतं. खरंच आपण महाराष्ट्राला न्याय दिला का? वीज, शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, सर्वसामान्य नागरिकांना आज वीज उपलब्ध नाही. ही आपण अनेक वर्षापासून कर संकलन केलं जातं. आज कर म्हणजे 70%, 80% आपल्या उत्पन्नातून करच शासन घेतो. अशा परिस्थितीत एक फार मोठा प्रश्न पडतोय की खरोखर महाराष्ट्रात काम होतं का? आज विधानसभेत 288 लोक आहेत, हे यातले 8 ते 10 लोकच दिसतात, बाकीचे लोक काम करतात की नाही करत? महानगरपालिकांमध्ये मूलभूत सुविधा नाही आहेत, जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणून शिक्षणाची कुठेही व्यवस्था आज नाही आहे. तर ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिक्षण हरवल्यासारखं झालेलं असं आम्हाला या यात्रेदरम्यान दिसलंय. तर हा एक प्रश्न विचारतो की आपण इतक्या वर्ष निवडणुका होत आहेत, तर खरोखर मूलभूत सुविधा ज्या लोकशाही लोककल्याणकारी राज्य आपण म्हणतो त्या देण्यात आपण कुठे अपयशी ठरलो आहे का? तर हो, आपण 100% अपयशी ठरलो आहोत. आणि एकीकडे अरविंद केजरीवाल, आम आदमी पार्टी यांनी एक जनतेच्या पैशातनं एक जनतेच्या कल्याणकारी राज्य दिलेलं आपल्याला दिसून येतं. कुठेतरी आरोग्याच्या सुविधा दिलेल्या आहेत, मजबूत शिक्षणाची व्यवस्था दिलेली आहे, पाणी मोफत आहे, वीज मोफत आहे. तर अशा वेळेस आज महाराष्ट्राला आम आदमी पक्षासारख्या पक्षाची आज गरज जाणवते. हे महाराष्ट्रात बघितल्यानंतर आम्हाला जाणवलं की खरोखर इथे अपयशी ठरलेलं हे राजकारण आहे. आपल्याला एक नवीन पर्याय म्हणजे आम आदमी पार्टी आणि यांचे विचार या महाराष्ट्राला आज गरज आहे. आणि हीच भूमिका घेऊन आम्ही आज महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात फिरत आहोत. आज सिंधुदुर्गमध्ये सुद्धा तोच निरोप घेऊन आलोय. धन्यवाद.
ॲडव्होकेट मोडक सरांनी सांगितलं की आमची ही सुराज्य संपर्क मोहीम संपूर्ण राज्यभर चालू आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षचा त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये पराभव झाला आणि त्याच्यानंतर एक सगळीकडे एक हाकाटी पिटणं चालू झालं की आम आदमी पक्ष संपला. परंतु आम्ही अरविंद केजरीवालांचे मावळे आहोत, शिलेदार आहोत आणि या इथल्या भ्रष्ट व्यवस्थेविरुद्ध लढणारे आम्ही सगळे शिलेदार आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम आदमी पक्षाची ही सुराज्य मोहीम जाऊन आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना प्रोत्साहित करते, प्रेरित करते आणि येणाऱ्या ज्या पुढच्या भविष्यकाळामधल्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदाच्या निवडणुका असतील, यासाठी संघटनेला तयार करण्याचं काम हे आम आदमी पार्टी करते. आपल्या महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी आपण बघितलं की शिवसेना पक्ष फुटला, राष्ट्रवादी पक्ष फुटला, त्याच पद्धतीने त्यांनी आम आदमी पार्टीसुद्धा दिल्लीमध्ये फोडायचा प्रयत्न केला. आमच्या 4 ते 5 वरिष्ठ नेत्यांना तुरुंगामध्ये टाकून ही पार्टी नष्ट करण्याचा प्रयत्न या इथल्या भाजप सरकारद्वारे, केंद्र सरकारद्वारे करण्यात आला. परंतु त्यांना पुरून उरून आज आम आदमी पार्टी पुन्हा एकदा नव्याने लढण्यासाठी सज्ज झालेले आहेत आणि आमचा इरादा पूर्वीपेक्षा आता जास्त अजून बळकट झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये बळकट संघटन उभं करण्याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढण्यावर आम आदमी पक्षाचा येत्या काळामध्ये भर असेल आणि त्याच दृष्टीने आज ही स्वराज्य मोहीम आम्ही सिंधुदुर्गामध्ये घेऊन आलो.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.